हॅलो फ्रेंड्स, आज माझे पप्पा माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहेत. तर चला आपण रेसिपी पाहूया. पप्पा, तुम्ही लाडू बनवण्यासाठी काय काय वापरणार आहे सांगा ना प्लीज.
ओके, तर सुरुवातीला आहे अंजीर, सुके अंजीर 250 ग्रॅम, बदाम आहेत 250 ग्रॅम, पाव पाव किलो झालेला आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे अक्रोड, ते पण पाव किलो घेतलेलं आहे. पिस्ता आहे 100 ग्रॅम, पिस्ता तुम्ही 200 ग्रॅम पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे ते पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, ते एक 100 ग्रॅम आहेत, तुम्ही 200 ग्रॅम पण घेऊ शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर्दाळू एक 100 ग्रॅम घ्या आणि जवळजवळ 1 किलो खजूर, कारण की खजूर हे बेस आहे, त्याच्यापासून लाडू व्यवस्थित बांधले जातात.
तर चला आपण आता आपले सगळे ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून घेऊया.
अक्रोड आहेत हे थोडे मधून असे तोडून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित भाजले जातील.
ड्रायफ्रूट का भाजून घ्यायचे? कारण ड्रायफ्रूटमध्ये जे जे पाण्याचे अंश असतात ते निघून जातात, त्यामुळे लाडू जास्ती दिवस टिकतात. आता अक्रोड आणि बदाम भाजून झाले. आता आपण पिस्ता भाजणार आहे. पिस्ता भाजून झालाय. आता भोपळ्याच्या बिया घेतलेत. सुके अंजीर आधी चेक करून घ्यायचे. चला आपण आता सुके अंजीर मिक्सरमध्ये थोडे ग्राइंड करून बारीक करून घेऊ.
अशा प्रकारे सुके अंजीर ग्राइंड करून घेतलेत. आता त्याला भाजायचं. आपण आता आपले सगळे भाजलेले ड्रायफ्रूट कुटून घेऊ. पप्पा, हे मिक्सरला लावा ना, कुटण्यापेक्षा इझी जमते.
नाही रे बाबा, मिक्सरला कुठलं हे केलं तर बारीक होतंय, मग ते खायला मजा येत नाही. असं कुठलं तर जरा जाडं भडं राहतंय, तोंडात चावायला येतंय आणि खायची मजा येते आणि चव पण छान लागते. म्हणून कुटून घ्यायचं, मिक्सरला लावायचं नाही.
अशा प्रकारे पप्पा सगळे ड्रायफ्रूट कुटून घेतात. आता आपण हे कुटतोय, तर हे कुटताना आपल्याला सगळं मिक्स कुटायचं नाही, सेपरेट कुटायचं. का? कारण की सगळं मिक्स कुटलं आपण तर असं होतं की एक बारीक होते, एक मोठं होते, असं होते, त्यामुळे गडबड होते. सगळे ड्रायफ्रूट बारीक करून झालेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे ड्रायफ्रूट मिक्स करून झालेले आहेत. आता खजूर निवडून घेऊ.
खजूर असतील तर खजूर व्यवस्थित निवडून घ्यायचे, याच्यावरचं असं टोप काढायचं आणि आतला बी काढून आतून पण पाहायचं. कधी कधी आतून हे काळं झालेलं असतं, त्याच्यामुळे लाडू खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे खजूर हा निवडूनच घ्यायचा.
अशा प्रकारे खजूर निवडला आहे. आता तुपात भाजून मस्त लाडू बनवून खायचे.
घरगुती साजूक तूप, साजूक तूपमध्ये थोडं भाजून घ्यायचं.
खजूर गरम झाल्यानंतर ऑटोमॅटिक तो त्याचा लगदा होतो, त्याच्यामुळे त्याला काही वेगळं करायची गरज नाही आहे. अशा प्रकारे जर व्यवस्थित भाजलं तर संपूर्ण खजूरचा असा छान लगदा तयार होतो, जेणेकरून लाडू वळायला चांगलं जातं. आणि सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही थोडी क्वांटिटी वाढवला पिस्त्याची किंवा भोपळ्याच्या बियाची किंवा थोडे काजू जरी घातला तरी चालेल, पण तेवढं घातलं तर तुम्हाला खजूर पूर्ण 1 किलो घ्यावं लागेल, जे की मी सध्याला आता 0.75 किलो घेतलेला आहे. आणि हा असा छानपैकी लगदा तयार झालेला आहे. तूप मोजकंच घालायचं, तूप जास्ती घातल्यास हे अतिशय मऊ होतं आणि मग लाडू वळायला त्रास होतो.
आता सगळी तयारी झालेली आहे. आता हे दोन्ही मिक्स करून आपल्याला लाडू बनवायचे.
हे अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळं एकत्र होईल आणि लाडूमध्ये सर्व गोष्टी येतील. नाही तर एका ठिकाणी ड्रायफ्रूट राहतील, एका ठिकाणी खजूर राहील. म्हणून हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं मिक्स करून, जेणेकरून सगळं व्यवस्थित एकजीव होईल आणि लाडू खायला छान लागतील. तर मळायची प्रोसेस थोडी मोठी आहे, तर ती मी मळून घेतो आणि ते संपल्यानंतर मग पुढे पाहू.
तर आता पप्पांनी एवढे लाडू बनवले आहेत, आता एवढे बनवायचे आहेत. आता लाडू एकदम असे तयार झालेले आहेत. आता टेस्ट करून बघूया. एक नंबर.